नवी मुंबईतील एपीएमसी बाजारामध्ये हिमाचल प्रदेश आणि काश्मीरमधून सफरचंद दाखल झाली असून बावीस किलोच्या पेटीला दोन ते अडीच हजार रुपयांचा दर सध्या मिळत आहे तर काश्मीरचा सफरचंद चौदा किलोची पेटी हजार ते चौदाशे रुपयांनी विकली जाते आवक चांगली असल्यानं दर काहीसे कमी असून पुढील काळामध्ये दर आणखी घसरणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय तर यावेळी काही प्रमाणामध्ये परदेशातील सफरचंदांपेक्षा देशी सफरचंद स्वस्त आहेत आणि पुढील काळात देशाबाहेरील सफरचंद विक्रीसाठी दाखल होणार असल्याचं सा व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे आता सध्या हिमाचलचे ऍपल रेट चालू आणि थोडं काश्मीर पण चालू झालं हिमाचलच्या पेट्या आहेत या साधारण बावीस तेवीस किलोची पेटी आहे आता बाजार थोडा डाऊन झाला सुरुवातीला ही बावीस तेवीस किलोची पेटी तीन साडेतीन हजार रुपयाला होती आता दोन हजारापासून पंचवीसशे रुपयापर्यंत मिळते एकदम चांगले एवन क्वालिटीचे ऍपल मिळतात कश्मीर आता चालू झालंय कश्मीरची पॅकिंग वेगळी असते कश्मीर साधारण चौदा ते सोळा किलोची पॅकिंग असते त्याचा रेट आहे हजार रुपयापासून चौदाशे रुपये किलो पेटीचा हजार ते चौदा चौदाशे रुपये कमी आता आवक ऍपलची जरा जास्त आहे या पिरियडला आपले इंडियन ऍपल येतात त्याच्यामुळे बाजार डाऊन होतात ऍक्च्युअली तसं पाहिलं गेलं तर पहिल्यापेक्षा इंडियन ह्या यावर्षी थोडं महागच खपतात हेच इंडियन ऍपल बाहेर जर शंभर रुपये किलो खपले तर याचा सेल जास्त होईल परंतु परवडत नाहीये हिमाचल वाल्यांनी यावेळी पॅकिंग सिस्टम वेगळी केली आहे आणि त्याच्यामुळे बाजार थोडेसे त्या हिशोबाने तेजीच आहेत आता आवक आता बऱ्यापैकी आहे आता पितृपक्ष चालू झाल्यामुळे थोडस मार्केट मध्ये मा त्याच्यामुळे माल थोडे पेंडिंग राहत आहे गिरायकाचं होता जरा माल संपत होता आता इम्पोर्टेड इम्पोर्टेडच्या याच्यात तुलना करायची म्हटली तर आपला ऍपल खूप स्वस्त आहे इम्पोर्टेड न्यूझीलंड वीस किलो ची पॅकिंग येते त्याला पस्तीसशे ते चार हजार रुपये रेट आहे वॉशिंग्टनचं येते त्याला तीन हजार ते पस्तीसशे रुपये रेट आहे त्याचे वीस किलोची पॅकिंग असते त्याच्यामुळे आपले इंडियन ऍपल आता यावर्षी खायला खूप गोल्ड आहे टेस्टी आहेत आणि रेट आता सध्या रिजनेबल थोडस प्रत्येकाचे लोक क्रेज आहे इम्पोर्टेड मुंबईत बसून बाहेरची फळं खायला मिळतात लोक त्याच्याकडे अट्रॅक्टिव्ह आहेत पण हिमाचल ऍपल यावेळी खूप सुंदर आहे खायला खूप गोल्ड आहेत आणि चांगले जरा हे पितृपक्ष चालू झाल्यामुळे थोडा कमी आहे गणपती पर्यंत चा बऱ्यापैकी उठावतात हो